चालतंय ना, ओपन चालतं ना?
नमस्ते, मी परीक्षित पाटील, तहसीलदार Guhagar.
नाही,
माननीय राज्य निवडणूक आयोगाकडून तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रत्नागिरी जिल्हा परिषद आणि आपल्या Guhagar panchayat समितीच्या जो निवडणुकीचा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम जाहीर केलेला आहे.
ओपन ओपन.
ह्या कार्यक्रमानुसार नामनिर्देशनाची प्रक्रिया जी आहे ती सोळा ते एकवीस या तारखे जानेवारी या तारखेपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार आहेत. नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी तहसीलदार कक्ष, तहसील कार्यालय Guhagar हे निवडणूक निर्णय अधिकारी यांचं कार्यालय असणार आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी जी आहे ती बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. नामनिर्देशन पत्र छाननी झाल्यानंतर दिनांक तेवीस, चोवीस आणि सत्तावीस या तीन दिवशी उमेदवारी मागे घेण्याचा कालावधी असणार आहे. उमेदवारी माघारीचा कालावधी हा सत्तावीस तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे. त्यानंतर लगेच चिन्ह वाटप आणि निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी ही तयार होणार आहे. शक्य म्हणजे ज्या ठिकाणी निवडणुकीची आवश्यकता आहे त्या ठिकाणी पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेमध्ये मतदान प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यानंतर सात फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता मतमोजणीची प्रक्रिया सुरू होईल. मतदान हे पाच तारखेला होणार आहे. मतदानासाठी एकूण Guhagar तालुक्यामध्ये एकशे पंचेचाळीस केंद्र असून या एकशे पंचेचाळीस केंद्रावरती पुरुष चव्वेचाळीस हजार एकशे पंधरा आणि स्त्रिया बावन्न हजार सातशे सतरा असे एकूण शहाण्णव हजार आठशे बत्तीस मतदार असणार आहेत. Guhagar तालुक्यामध्ये जिल्हा परिषद रत्नागिरीसाठी एकूण पाच गट आहेत आणि पंचायत समिती गुहागरसाठी एकूण दहा गण आहेत. तसं एकूण पंधरा जागांसाठी आपल्याला Guhagar तालुक्यामध्ये निवडणूक प्रक्रिया पार पाडावी लागणार आहे. निवडणूक प्रक्रियेमध्ये साधारणतः निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून एकूण वीस पथकांची नियुक्ती केली असून त्याच्यामध्ये साधारणतः दोनशे बत्तीस कर्मचाऱ्यांची नेमणूक केलेली आहे. मतदान केंद्रावरती एकशे साठ पथकांची नियुक्ती केली असून एकूण सहाशे चाळीस मतदान अधिकारी त्याच्यामध्ये समाविष्ट असणार आहेत. आदर्श आचारसंहितेचं पालन व्यवस्थित व्हावं यासाठी आपल्या तालुक्याच्या कार्यक्षेत्रामध्ये चार स्टॅटिक सर्वेलन्स टीम असणार आहेत. त्याचबरोबर दोन भरारी पथकं असणार आहेत. यामध्ये तीन व्हिडिओ सर्वेलन्स टीम देखील असणार आहेत. याच्यामध्ये आचारसंहिता पथकाची देखील नियुक्ती केली असून सर्व बाबींचं पालन केलं जाईल याकडं काटेकोरपणे लक्ष दिलं जाणार आहे. एकंदरीत निवडणूक प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी परीक्षित पाटील, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून शेखर भिलारे गटविकास अधिकारी आणि महेंद्र सावर्डेकर नायब तहसीलदार Guhagar या ठिकाणी नियुक्त केलेले आहेत. या सर्व प्रक्रिया चांगल्या पद्धतीने पार पाडाव्यात यासाठी पूर्णपणे नियोजन करण्यात आलेलं आहे. Thank you.